अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
संतांचं शुचित्व. शरीर आणि त्यानं केलेली कर्म शुद्ध असणं ही बाह्य शुचिता आणि मन बुद्धीतल्या भावना आणि विचार शुद्ध असणं ही अंतर्शुचिता. केवळ बाह्य सगळं शुद्ध असणं आणि अंतःकरण मलिन असणं हे शुचितेचं प्राण नसलेलं शरीर आहे. आजच्या महाघोटाळ्यांच्या भ्रष्ट वातावरणात एकनाथ एक पैचा घोटाळा सापडत नाही म्हणून रात्रभर हिशेब तपासत जागा राहिला हे वेडेपणाचं वाटेल. पण देवाचा वेध घेणाऱ्यानं किती कटाक्षानं कर्मातलं शुचित्व पाळलं पाहिजे याचं ते उत्तम उदाहरण आहे. उद्देश आणि कर्म दोन्हीही शुद्ध हवेत. ज्ञानदेव म्हणतात, सोन्याचा घडा धुवून शुद्ध केलेला असावा आणि आत गंगाजल भरलेलं असावं, तसा बाहेर उत्कृष्ट कर्म आणि आत ईश्वर भावासह ज्ञान यानं शुचित्व पूर्ण होतं. स्फटिकाच्या घरात दीप लावल्यावर तो प्रकाश सहज बाहेर पडावा तशी संतांची ज्ञानपूर्णतेतून होणारी कर्म असतात. रामकृष्णांना एका गृहस्थानं मी अमुक एक गोष्ट औषध म्हणून तुम्हाला देईन असं म्हटलं होतं आणि बोलण्या बोलण्यात ते देण्याचं विसरून दुसरीकडे गेले. रामकृष्णांनी त्यांच्या सेवकाकडून ती गोष्ट घेतली आणि ते निघाले. थोड्याच वेळात त्यांना चालताना वाट दिसेनाशी झाली. ते फिरत राहिले, काही सुचेना. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मी देईन म्हणणाऱ्याकडून न घेता त्याच्या सेवकाकडून त्याला न सांगता औषध घेतलं म्हणून असं सुचेना असं होत आहे. तेव्हा ते परत त्याच्या घराकडे गेले आणि त्यांनी ती पुडी आत टाकून दिली. तेव्हा त्यांना रस्ता कळू लागला. आचार शुचिता अंगात मुरलेली कशी असते ते संतांमध्ये पाहता येतं. त्यांचं मन देवात मुरलेलं असतं. आत बाहेर देव या भावात असलेल्याला आत बाहेर शुचित्व स्वतःच व्यापून असतं. नामानं देवभाव अंतरात राखून नीतिमर्यादेत स्वकर्म उत्कृष्ट करावं हा आपल्या प्रयत्नाचा भाग आहे. संतांचं शुचित्व हे त्यांच्या ज्ञानाची अभिव्यक्ती असते. तो त्यांचा स्वभाव झालेला असतो. आपण मात्र तन पवित्र सेवा करे धन पवित्र दिये दान, मन पवित्र हरिभजन से इस विध हो कल्याण, हे संत कबीरांनी सांगितलेलं सूत्र धरून वागावं.
अमूर्तपूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.